आपल्या राज्याच्या विधान परिषदेमध्ये शिक्षकांचं हित जपण्यासाठी 7 शिक्षक आमदार आपल्या महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये कार्यरत आहेत, तरीही सातत्याने राज्यभर आपला शिक्षक कर्मचारी न्याय हक्कासाठी रस्त्यावरच दिसतो, असे का? तर यावर चर्चा करण्यासाठी आपण आज भेटतो आहे. नमस्कार शिक्षक मित्रांनो, मी वर्धेवरून अजय विठ्ठलराव भोयर. सर्वप्रथम आपल्या राज्यामध्ये जे शिक्षकांचे 7 मतदारसंघ आहे ते 7 मतदारसंघ कोणते? नागपूर विभाग, अमरावती विभाग, पुणे विभाग, मुंबई विभाग, कोकण विभाग, नाशिक विभाग आणि औरंगाबाद विभाग, असे 7 विभागामध्ये आपल्या शिक्षकांचे 7 आमदार कार्यरत आहे. आता राज्यातील कोणत्या कोणत्या विभागामध्ये कोणकोणते आपले शिक्षकांचे प्रतिनिधी, आपले कैवारी कार्यरत आहे हे सांगा बरं. सांगताना जरा वेळच लागेल. 27 वर्षापासून मीही शिक्षण चळवळीत काम करतो, मलाही 7 नावं आठवायला बराच वेळ लागला. असे का झाले असेल? आणि म्हणून आता आपण यावर बघूया की आपल्या या 7 शिक्षक मतदारसंघात कोणत्या विभागामध्ये आपले कोणते कोणते शिक्षकांचे कैवारी आहे. नागपूर विभागामध्ये मान्य श्री सुधाकरजी अडबाले, अमरावती विभागामध्ये मान्य श्री किरणजी सरनाईक, पुण्या विभागामध्ये मान्य श्री जयंतजी आजगावकर, मुंबईमध्ये मान्य श्री जमो अभ्यंकर, कोकणामध्ये मान्य श्री ज्ञानेश्वरजी म्हात्रे, नाशिकमध्ये मान्य श्री किशोरजी दराडे, औरंगाबाद विभागामध्ये मान्य श्री विक्रमजी काळे, ज्यांची ही चौथी टर्म आहे. आणि म्हणून आमदार कोणीही असो, कोणतेही असो, विधानसभेचे असो की विधान परिषदेचे असो, मतदारांच्या हिताचे रक्षण करण्याचे काम आमदाराकडून झाले पाहिजे. शिक्षक रस्त्यावर उतरूच नये अशी कृती शिक्षक आमदाराकडून झाली पाहिजे असे अपेक्षित आहे, पण दुर्दैवानं मात्र असे होताना दिसून येत नाही आणि म्हणून सातत्याने आपला शिक्षक रस्त्यावर दिसतो. आणि शिक्षण विभागात शासन निर्णयाचा भडीमार सुरू आहे. आमदारांना त्या शासन निर्णय निर्गमित करण्यापूर्वी विश्वासात घेतले जात नाही. विश्वासात का घेतले जात नाही हा एक चिंतनाचा विचार आहे, विषय आहे. आणि असाच एक शासन निर्णय 15 मार्च 2024ला निघाला. एक वर्ष होऊनही काहीची पटक झाली नाही. त्या 15 मार्च 2024च्या शासन निर्णयाच्या आधारे जेव्हा संच मान्यता शाळा शाळेमध्ये पोचली तेव्हा सर्वांना घाम फुटला. फुटला ना घाम, कारण बऱ्याच शाळेमध्ये शिक्षक मान्य संख्या 0 झाली. काही शाळेमध्ये एक शिक्षक मान्य, शाळा 5 ते 10ची शिक्षक मान्य 1 किंवा 2. आणि आता अशा अवस्थेमध्ये शेकडो शाळा बंद होत आहे आणि हजारो शिक्षक अतिरिक्त होत आहे आणि शेकडो न्यायालयीन प्रकरणे न्यायालयामध्ये जात आहे. आणि आता 15 मार्चच्या या शासन निर्णयावरती स्टे घेण्याकरता सगळे धावपळ करत आहे. पण या 15 मार्चच्या शासन निर्णयानुसार राज्यातील 25% नव्हे 50% शाळा बंद होणार आहे. गोरगरिबांच्या मुलांचं शिक्षण हिरावून घेतले जाणार आहे. मग माझा प्रश्न आहे की जर हा GR, हा शासन निर्णय 15 मार्च 2024चा एक वर्षाआधी निघाला तर एक वर्षापासून हे शिक्षकांचे कैवारी काय करत होते? एक वर्षाआधीच या 15 मार्च 2024च्या संच मान्यतेच्या GRचं पोस्टमार्टम का केलं नाही? आधीच यावरती स्थगिती का आणली नाही? आणि शासन निर्णय निघाल्याबरोबर सातही आपले शिक्षकांचे कैवारी तुटून का पडले नाही, रस्त्यावर का उतरले नाही? आणि हा GR शिक्षकांच्या छातीवर येऊन बसला आणि हा GR शिक्षकांच्या गोरगरिबांच्या मुलांच्या शिक्षणाच्या छातीवर येऊन बसला तेव्हा आपण जागे झालो. आणि हा GR जो आहे, हा शासन निर्णय जो आहे, हा शासन निर्णय शाळा शिक्षण आणि सोबतच पर्यायाने शिक्षण आणि आपले शिक्षक यांचं आयुष्य धोक्यामध्ये आलं आहे. गोरगरिबांचं शिक्षण बंद होणार आहे. मग RTEचा कायदा कशासाठी आणि काय उपयोग आहे या RTEच्या कायद्याचा? हे सगळं होत असताना एक वर्ष काय केलं?
हा प्रश्न उपस्थित होतो. आणि हे सगळे सातही आपले शिक्षकांचे कैवारी मिळून जर एक शासन निर्णय रद्द करू शकत नसेल तर प्रश्न उपस्थित होतो की काय कामाचे हे कैवारी. आणि शिक्षकांना जर न्यायालयात जाऊन प्रत्येक वेळेस न्याय मिळवावा लागत असेल, आता हे तेच सुरू आहे. 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करण्यासाठी जागोजागी शिक्षकच न्यायालयामध्ये धाव घेत आहे मुलांच्या शिक्षणासाठी, गोरगरिबांच्या मुलांच्या शिक्षणासाठी आणि स्वतःच्या नोकरीच्या सुरक्षिततेसाठी. आणि म्हणून हा प्रश्न उपस्थित होतो की प्रत्येक गोष्ट जर न्यायालयात जाऊनच मिळवायची आहे तर, आणि म्हणून म्हणतो की अजूनही वेळ गेलेली नाही आहे. हे सातही शिक्षकांच्या कैवारींनी छातीवर बसा. हा G.R रद्द करण्यासाठी ज्यांनी हा शासन निर्णय काढला त्यांच्या छातीवर बसा, जेणेकरून गोरगरिबांच्या मुलांना शिकता आलं पाहिजे. शाळा टिकल्या तर शिक्षण टिकेल आणि पर्यायाने शिक्षकही टिकेल. जे तुमचे मतदार आहे त्यांचं रक्षण करण्याची जबाबदारी तुम्ही स्वीकारलेली आहे आणि याचा विचार आता झाला पाहिजे. आणि म्हणून गोरगरिबांच्या मुलांसाठी काहीतरी करण्याची आता हीच वेळ आहे, अन्यथा पुढील पिढी आपल्याला माफ करणार नाही, एवढं मात्र ध्यानात ठेवा. आणि म्हणून व्यक्त व्हा. सगळ्यांना माझं आव्हान आहे की व्यक्त व्हा, की मी कोणाच्याही आकसापोटी बोलत नाही आहे. जो माझा इतक्या वर्षाचा अनुभव आहे त्यावर मी हे व्यक्त होतो आहे. आणि म्हणून आपणसुद्धा आपलं मत व्यक्त करा शिक्षणासाठी, गोरगरिबांच्या मुलासाठी. तूर्त एवढेच. धन्यवाद.